नमस्कार, ATV NEWS आपले सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. शहराच्या मध्यवर्ती भागात रात्री अपरात्री सुटणाऱ्या पिण्याच्या पाण्याचे वेळापत्रक बदलण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने महानगरपालिकेकडे करण्यात आली आहे.
शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी विविध भागात रात्री दोन वाजता सुटणाऱ्या पाण्यामुळे महिला भगिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महिलांना होत असलेल्या त्रासामुळे सदर वेळापत्रकात बदल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन उपायुक्त सुनील पवार यांना देण्यात आले. पाणी सुटण्याच्या वेळापत्रकात बदल न झाल्यास आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सर्जेपुरा, रामवाडी, गोकुळवाडी, हिमसेनपुरा, बागडपट्टी, बेलदार गल्ली, फकीर गल्ली, मंगलगेट, डाळमंडई, दाणे बाजार आदी ठिकाणी महापालिका पाणी पुरवठा विभागाकडून रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान पाणी सोडले जाते. मध्यरात्री पाणी भरण्यासाठी महिला भगिनी व युवतींना उठावे लागते. अनेक वर्षापासून या वेळेत बदल करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. मात्र मनपा प्रशासनाच्या वतीने या मागणीकडे दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने लावण्यात आला आहे. अर्धा ते पाऊण तास सदर भागात पाणी सुटत असून या पाण्यासाठी महिलांना रात्र जागून काढावे लागत आहे. उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पाण्याची गरज भासत असते, तर विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा कालावधी सध्या चालू असल्याने नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रात्री चोरट्यांची व मोकाट कुत्र्यांची दहशत असल्याने महिलांना जीव मुठीत धरून पाणी भरावे लागत आहे. तसेच बऱ्याच भागात पददिवे बंद असल्याने मध्यरात्री पाणी भरण्यासाठी उठावे लागल्याने महिला व युवतींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. काही अनुचित प्रकार घडल्यास याची जबाबदारी महानगरपालिकेची राहणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. पाणीपट्टी भरून देखील अशा प्रकारच्या त्रासाला सामोरे जावे लागत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. पाण्याच्या वेळापत्रकाचे तातडीने नियोजन करून पहाटेनंतर केव्हाही पाणी सोडावे या विषयासंदर्भात गांभीर्याने लक्ष घालून सदर भागात पाणी सुटण्याच्या वेळापत्रकात बदल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
Ahmednagar शहराचे आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रवादी अल्पसंख्याकांच्या वतीने महानगरपालिकेमध्ये उपायुक्त साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. विषय असा होता की शहराचा जे मध्यभाग आहे, सर्जेपुरा असेल, गोकुलवाडी असेल, रामवाडी असेल, बेलदार गल्ली असेल, तेलीखुंट असेल, फकीर गल्ली असेल, कोटला असेल, त्याचप्रमाणे मंगलगेट असेल, दालमंडई, कापड बाजार या भागापर्यंत रात्री दोनच्या नंतर पाणी सुटतो. सर्वप्रथम अडचण अशी आहे की स-, एक दिवस आड पाणी येतो आणि रात्री दोनच्या नंतर पाणी येत असताना पाणी भरायला काही पुरुष पुरुषांना उठावं लागत नाही. आमचे महिला भगिनी आई बहिणींना त्यांना उठावं लागतो पाणी भराय भरण्याकरिता, तरी त्यांना अतिशय जीव मुठीत धरून पाणी भरण्यासाठी उठावं लागतं आणि अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून हे त्रास लोकांना सहन करावं लागतं. आणि हे महिलांना जेव्हा पाणी भरायला रात्री दोनच्या नंतर उठावं लागतं, आपल्याला माहिती आहे की रात्री दोन दोनच्या नंतर आपल्या शहरामध्ये परिस्थिती कशी असते. मोकाट कुत्र्यांची दहशत असती, चोरट्यांची दहशत असती किंवा काही ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद असते, अंधार असतो, तर या भागामध्ये काही घटना घडू शकतात. या महिलांच्या जीवेला पण धोका असतो आणि याची जबाबदारी जर कोणाला काही या काही महिला भगिनींना काही त्रास झाला किंवा त्यांना काही धोका झाला, या निवे निवेदनामध्ये मी उल्लेख केलेला आहे अनेक गोष्टी, तर याचा जबाबदार पूर्णपणे पालिका प्रशासन असेल. आपलं दुर्दैवाने आपल्याला पाणीपट्टी जे पाणीचा जे कर वसूल करतात महानगरपालिका, ते भरून सुद्धा आपल्याला हे त्रासाला सामोरे जावं लागतं, हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. तरी मी आता महानगरपालिकेच्या प्रशासनाला आम्ही सर्वजण राष्ट्रवादी अल्पसंख्याक असेल किंवा राष्ट्रवादी ओबीसी सेल असेल यांच्या वतीने आता आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. तरी त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन याच्यावर तातडीने तातडीने बैठक घेऊन, महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आदरणीय कलेक्टर साहेब या ठिकाणी त्यांच्या हातात चार्ज असल्यामुळे त्यांनीसुद्धा याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून ह्याच्यावर तातडीने काहीतरी योजना केली पाहिजे आणि ह्या वेळेमध्ये बदल केला पाहिजे. कारण की हे जर झालं नाही तर कुठल्याही क्षणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आणि त्या भागातल्या सर्व नागरिकांना सोबत घेऊन तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग आणि ओबीसीच्या वतीने आज जो शहरातला मध्यवर्ती भाग आहे तिथे रात्री दोनच्या सुमारास पाणी सुटतं आणि दोनच्या हे खूप दिवसापासून लोकांना त्रास सहन करावा लागतो. रात्री दोनला उठून पाणी भरणं हे म्हणजे आपण जेव्हा स्वतः ह्या स्वतः भरू त्यावेळेस आपल्याला कळेल की त्या महिलांचं काय तिथं दुःख असेल. आणि त्या आम्ही आमचे साहेबांभाई असतील, आम्ही विचार केला की ह्या विषयावर कुठंतरी लोक त्रस्त आहे तर आपण हा कुठंतरी विषयावर कुठंतरी आवाज उठवायला पाहिजे, तर हा वेळ बदलायला पाहिजेत. त्यासाठी आज आम्ही प्राथमिक स्वरूपाने एक आयुक्त साहेबांना आम्ही पत्र दिलं आहे की तुम्ही याच्यावर तातडीने बैठक घेऊन याच्यावर काहीतरी मार्ग टायमिंग चेंज करून घ्यावा, नाही तर आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने तीव्र स्वरूपाचं म्हणजे आता फक्त आम्ही निवेदन द्यायला आलो, पुढं काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. त्यामुळं लवकरात लवकर आम्ही ए टी व्हीच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, यांनी लवकरात लवकर तातडीने बैठक घेऊन या विषयाला मार्गी लावे.
यावेळी राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार, ओबीसी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर, अदर खान, सरफरोज कुरेशी, फहीम इनामदार, हाफिज शेख, नूरखान पठाण, मुसद्दिक मेमन, रोनक लोंढे, शाहनवाज शेख, शहजाद खान, अन्सर सय्यद, विलास दांगट, गुलाब आटरे, अभिजित ठाकणे आदींसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.